जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांना. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडवा आहे आणि त्यानिमित्त थोडासा उशीर झाला मला सकाळी उठताना, त्यामुळे मी खूपच खूपच ओरडा खाल्लेला आहे नवीन वर्षात सकाळी सकाळी. पण घराची गुढी उभी करायची आहे आणि दुकानातली पण करायची आहे. आणि आजी काहीतरी मला ज्ञान देते. आजी काय
लवकर उठायचं, आंघोळ करायची, उभा गंध लावायचा, नंतर सगळं गुढीचं सामान उभं करायचं आणि गुढी उभी करायची.
काय बघा. आणि आई आता आता थोडंसं बोलली ना, तर मागाशी लय बोलली होती.
हे ताट घे आणि खाली चल.
हां हां
ते गुढी मी जशी सांगते तशी उभर.
हां
आता पुढल्या वर्षी तुझी बायको येईल तेव्हा तिला तू शिकून तुम्ही उघडायची ही करायची उभरायची गुढी. आता पण मी सगळ्या पप्पांना सांगायची, आता तुला पण सांगते ह्यावर. मी तुला नऊ वाजल्यापासून किती साडेआठ वाजल्यापासून मी तुला उठवती या, तरी उठला नाही. दहा वाजून गेलेत गुढी ही करा उभी करायला.
झालं.
झालं नाही अजून लय. ती पहिली गुढी उभरून घे, मग नंतर बाकीचं सांगते.
मम्मी जरा लय मला डॉक्टरला शॉर्ट देते. जाऊ दे, मी गुढी उभी करतो. पण त्याच्या आधी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन मोठ्या खेळाडूंशी भेट करून देतो. यांना भेटा: नरेंद्र सिंग बाघेल, विशाल सिंग फ्रॉम आझमगड, मेनूरबाई फ्रॉम गाझियाबाद. या सगळ्यांनी जिंकलेत ब्रँड न्यू आयफोन फिफ्टीन, ते पण फक्त एक रुपयामध्ये. तुम्ही तर नुसतं बसलाय, पण हे खिलाडी लोक डायरेक्ट बाजी मारून गेले. तुमच्याकडे अजून पण चान्स आहे, फक्त व्हिडिओ बघत राहा, मी पुढे तुम्हाला सांगतो. मस्तपैकी अशी रांगोळी इकडे काढलेली आमच्या सिस्टरने. आणि तिला कॉलेजमध्ये सगळ्या मैत्रिणी विचारतात, तू खोटं बोलते, तू आकेची बहीण आहे. ती खरंच माझी बहीण आहे. ती मला म्हणत होती एकदा दादा सांग,
ए दादा, मी असं कुठं बोलली काय पण?
सांग म्हणत होती, तू एकदा सांग असं म्हणत होती मला, म्हणली होती.
नाही नव्हती म्हणत.
नाही त्याला काय
ते म्हणतात आमच्याकडे
डाळ आणि गुळ.
किती छान काढली होती मम्मी.
ही मम्मी म्हणते मला की दुपारी आला नाही तर जेवायला नाही देईल, आणि जेव्हा जेवायला मागतोय तेव्हा.
ऐक ना, मी पण खरं सांगू का आता काय ते, जेव्हा आम्ही आहे ना तुझ्यासाठी करून ठेवते, आम्ही एवढी बिर्याणी बिर्याणी करतो, तुझी वाट बघतो, तुला चार चार फोन करतो आणि तू जाऊन हॉटेलवर जेवतो, ते पण सांग सगळ्यांना की तुझी किती चुकी असते ती.
सांग की सकाळचं सांग, आता नाश्त्याची बात कर.
आता आहे ना निवद करायचा असतो, नाश्ता नसतो.
निवत करत असतो, नाश्ता नसतो. आणि निवत पण अकरा वाजले तरी मम्मी निवत नाही बनवणार. मग तू काय करतो जेवढं?
केलंस
<laughs> आता कशी गावली, आता कशी गावली?
बाप उठला उशिरा, तू उठला उशिरा आणि तू आता कशाला
काय नाही काय नाही. मग तू काय करत होती? मग तू लवकर उठली होती ना. हे काय एवढंच करा एवढं काय मावशी तुझं काय म्हणणं आहे?
अजिबात नाही, वेळच लागत नाही काय करायला, नुसती गुढी अशी ऐक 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 ऐक, आता कर, आता नाही पुढल्या वर्षी कर बायको आल्यावर, मग ते किती वेळ लागतो ना ते नंतर सांग मला.
हा आहे का? काय नाही आहे काय नाही, मावशी माझ्या साईडने बोलले. काय नाही काय नाही काय नाही काय नाही, नाश्ता बनवला नाही ते सांग की तू. तूच उशिरा उठले.
एक वर्ष एक वर्ष मी ब्लॉग बघा सगळ्यांनी, मग काय किती फरक आहे त्याच्यामध्ये.
काय नाही काय नाही काय नाही, तूच उशिरा उठले. ही मम्मीच उशिरा उठले आणि काही बी सांगते. मावशीला विचार, मावशी खरं का नाही?
हा काय बी सांगते, जाऊ द्या, जातो आपलं मी. मित्रांनो, या गाड्या अशा मस्तपैकी लागून असतात दिवसभर. आता ह्याला जास्त करून वापरत नाही, वॅरनं पण वापरायची मी कमी केली, मागं पार्किंगलाच ठेवली. आणि आता ही घेऊन जातो, किया घेऊन जातो, कारण की येताना माणसं पण खूप आहेत, पप्पांना वगैरे घेऊन यायचं येताना गाडीमध्ये. सो आप्पाला पहिले उचलायचं आहे मला खडी मशीनवर आमच्या इथनं, आणि त्यानंतर मग पुढचा कार्यक्रम. गाडी तर एकदम क्लीन पॉश आहे, कुणीतरी मस्त की धुवून बिवून वॉशिंग करून आणलेली, क्लिनिंग बिनिंग हा एकदम चाकाचक, मस्त मजा आली जरा आज एवढ्या दिवसांनी जरा क्वालिटी गाडीमध्ये बसायला भेटलं नाही तर आमचे सगळे घरचे गा गाडी घाणेरडीच ठेवतात, दादा तर लयच घाण ठेवतो गाडी. सो चलो, गरम तर खूप होत आहे. चला तर मग मी तुम्हाला सांगतो की कसं जिंकू शकता तुम्ही ब्रँड न्यू आयफोन फिफ्टीन, आणि ते पण फक्त एक रुपयामध्ये. ज्यांना आयफोन नाही पाहिजे त्यांनी स्किप कर केलं तरी चालेल, त्यामध्ये तुमचाच लॉस. पण तुम्ही जर क्रिकेटचे डायहार्ड फॅन असाल तर तर तुमच्या क्रिकेट नॉलेजचा जलवा दाखवा आणि डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंक करून my eleven circle app download करा आणि तुमची टीम बनवा दहा एप्रिलला होणाऱ्या गुजरात वर्सेस राजस्थान मॅचची. डाउनलोड करून गिव्ह अवे कॉन्टेस्ट जॉईन करा आणि जिंका आयफोन फिफ्टीन. या कॉन्टेस्टची एंट्री फी फक्त एक रुपये असते. कॉन्टेस्ट फक्त दहा एप्रिलच्या मॅचसाठीच असणार आहे आणि तो पण फक्त माझ्या सबस्क्रायबर्ससाठी असणार आणि माझ्या दिलेल्या लिंकवरूनच ऍक्टिव्ह. टुर्नामेंटच्या प्रत्येक मॅच मध्ये मेगा कॉन्टेस्ट जॉईन करा, ज्याच्यामध्ये फर्स्ट प्राइज असणार आहे कमीत कमी एक करोड. मग विचार करा की किती मोठी मोठी बक्षीस असतात. डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवरून डाउनलोड करा आणि इथे यूज करा माझा प्रोमो कोड, ज्याने की तुम्ही फर्स्ट डिपॉझिटवर तुम्हाला भेटणार ट्वेंटी पर्सेंट एक्स्ट्रा कॅश. मी तर माझी टीम बनवली आहे because me trust करतो माय इलेव्हन सर्कल आणि हे हंड्रेड पर्सेंट ट्रस्टेड पण आहे आणि आता तर हे ऑफिशियल I P एलचं स्पॉन्सर पण आहे. Make your team on My Eleven Circle, Rajasthan versus Gujarat match now. अरे हो रहा कि नहीं आज के दिन में? और कभी हल्लू हल्लू जरा घसट के नीचे आएंगे तो हमारे काम रह जाएंगे. हे मंदिर आहे गावाचं आमच्या इथं मस्तपैकी. तिथं एक बोर्ड होता तो खराब झाला, मग आता इथं बोर्ड आहे अख्खा, इथं वरती लावायचा, तो खाली ठेवलेला बोर्ड आहे तिकडं, तिकडचा बोर्ड आहे तो इकडं लावायचा आता फिटिंग. काय झालं? चटका. पाणी बिणी हा हे आप्पाला असं आणलं ना आप्पा, हे तुझ्यामुळे असली काम होतात आप्पा.
खरंय भाऊ, खरंय
हा म्हणून लग्न जुळणार असे तुझी.
खरंय खरंय.
हे बघा आता सगळं सगळं बसून झालं एकदम प्रॉपरमध्ये आणि आता इथलं लाईट लागत नाही, हा विषय झाला डायरेक्ट, लाईट लागत नाही.
सांगणार आहे आम्ही आम आम
होईल ना, लागेल ना आप्पा? आप्पा
तू वर आले म्हणून नाही लागणार आता.
आणि लागलं शून्य सेकंदात लागेल बघ आता. हा जो ब्लू स्काय ब्लू कलरचा दरवाजा आहे ते आमचं घर आहे, एवढा वाडा, आणि हा वाडा आहे अख्खा इथला. आता आम्ही इथं राहत नाही, जत्रेला वगैरेच इकडे येतो. गावात आल्यानंतर जरा वेगळीच मजा असते, पण सहसा कामामुळे वगैरे गावाला येता येत नाही, पण मधनं आधनं चक्कर मारत असतो मी गावाला अशीच अचानक मध्ये. सो आज टाइम होता, म्हणलं चला जाऊन येऊ गावाला मस्तपैकी. आता घरातल्यांना पण सगळ्यांना भेट करून देतो.
बाकीचे कोणाला तुम्ही भेटले नसताल, यावेळेस तुम्हाला सगळे घरातले कोण कोण ते भेट करून देतो. तर आता गावाच्या घरी आलो होतो आम्ही मस्तपैकी. हे आहे विशेष असं आमचं घर आणि हे आहे आमचा परिवार. इथं आहेत बाबा बसले ते, इथं आजी आहे, इथं काकी आहे, इथं मोठा काका आहे, ही मोठ्या काकाची पोरगी आहे. बोल की.
सरा काय बोल की.
हम्म. तू कोण आहे?
नको.
नाव सांग तुझं.
शिवास.
नाव सांग.
नाव सांग दादाला, लाजायचं नाही तसं.
हा रोज सकाळी उठल्यावर चार वेळा माझं गाणं बघतो आणि नाचतो त्याच्या. नाचतो ना? कुठलं गाणं आहे बाळा आपलं? नाही लय असते. हा छोटा काका आणि ही आमची काकी. हे आमची अशी सगळी गँग आहे इकडे आणि एकदम जोरदार. इथं आल्यानंतर ना मजा येते खूप. काय म्हणणं आहे याच्यावर तुमचं? काय मा माझे ब्लॉग बिग बघून कसं वाटतं तुम्हाला? आजोबा कसं वाटतं?
एकदम छान.
तुम्ही काय बोला की का?
अरे सांगा ना.
कोण काहीच बोला ना.
छान छान
तू अशीच वरचीवर प्रगती करत राहो आणि आमचं नाव तुझ्यामुळे मोठं होतंय, तुझ्यामुळे आमचं नाव मोठं होतंय, हे आम्हाला खूप खूप असं समाधान आहे, आनंद आहे. असाच तू मोठा हो. आज आम्हाला आज आम्हाला फक्त युट्यूबला व्हिडिओ पाहायला मिळतात, भविष्यात आम्हाला तू पिक्चर मध्ये
काळ भैरवनाथाची कृपा राहू दे.
येणार आहे, येणार आहे, केलंय काम, येणार आहे आता.
फिल्म मध्ये तू काम केलेलं आम्हाला पाहायला खूप खूप असं आनंद होईल. त्याच्यामुळे आमच्या कायम शुभेच्छा आहेत तुला.
वा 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 वा. यस, आता लवकरच ते पिक्चर मध्ये पण आपण येणार, तिकडे पण सगळ्यांना बघायला भेटेल. मी आता घरी जाणार आहे मस्तपैकी. आणि ही ही बिना कामाचे चार लोक आहेत इथं. आप्पा, आप्पा पुढे ना, पुढे ना, घरी जायचंय ना?
बघून दोन मिनिटं शूटिंग चालू आहे, दोन मिनिटं.
नाही ना? बर बर, ठीक आहे ठीक आहे. हे आमच्या गावातलं घर आहे असं मस्तपैकी. कोण देखना होता
बाल बिल दिखना मांगता भाई, ऐसा तो जरा फिल्टर विल्टर लगाओ जरा.
लिहू का तुम्हाला व्हिडिओ मी? बघितलं, ऐकलं का स्कीम? ऐकलं का? आता दाखवत नाही मी कोण आहे, मग स्कीम ऐकलं का तुम्ही? आता जायचंय आम्हाला घरी आणि आता खूप लोक विचारतील की दादा तुझं गाव कुठलं, तू कुठलं आहे नक्की सांग. तर
दुबई फाटा. आमच्या आका दादाचं गाव दुबई फाटा, येरमाळ्याच्या अलीकडं.
कारण माझ्या पलीकडं <laughs> नाही नाही.
येरमाळ्या.
सो मित्रांनो, माझ्या गावाचं नाव आहे परिंचे, जे वीर परिंचे आहे. सासवडच्या पुढे जे वीर आहे त्याच्यामध्ये जे गाव लागतं परिंचे, त्या गावचं मी आहे. माझं नाव आकाश जाधव. खूप लोक मला आक्या नावानेच ओळखतात, पण माझं नाव आहे आकाश जाधव. परिंच्यातले जाधव आम्ही, समजलं का? हा विषय आहे. आणि आत्ता मस्तपैकी घरी जायचंय. ही लोक लय रडायला लागले ते, आम्हाला घरी जाऊ द्या ना.
कसं आमच्याच नशिबाला भेटला ह्यो परिंच्यातला आकाश जाधव, काय माहिती.
अण्णा तर कसलं दिसतोय. ह्या दोघांसाठी मुलगी बघणे आहे. जर तुमच्याकडे कुठलं स्थळ असेल तर नक्की सांगा ह्या दोघांसाठी. मित्रांनो, आता तिकडून आल्यानंतर बघतोय फायनली आता मॅटचं काम झालेलं आहे. एकदम भरपूर मस्त असं मॅटचं काम झालेलं आहे इकडं. त्यामध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्याची फिटिंग पण झालेली आहे, सगळी ए सीची फिटिंग झाली, ऑलमोस्ट सगळ्या काचा पण लागून झालेल्या आहेत आणि ऑलमोस्ट आता सगळं काम संपलेलं आहे. आता थोडेसे किरकोळ कारकोळ काम झाले, हे सगळं इथे शिफ्टिंग करायचं आहे. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की आपलं जे नवीन शॉपचं इंटेरियर आहे ते कसं वाटतंय.
कमेंटमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा कसं वाटतंय. इकडून मी सकाळपासून जेवलेलं नाही, मला जाऊन आता घरी जेवायचं, सकाळी नाश्ता पण केला नाही, त्याच्यावरच मी अजून तसंच आहे. मला घरी जाऊन आता नाश्ता करायचा आहे, तर घरी जातो. सॉरी नाश्ता नाही, आता जेवतो मी डायरेक्ट. चलो. सो मित्रांनो, दिवसभराची सगळी कामं संपवून आता मी येऊन ऑफिसमध्ये बसलोय. आता रात्रीचे जवळजवळ एक वाजलेले आहेत आणि सगळी कामं मी संपवलेली आहेत. आणि आता मी जे तुम्हाला गाव दाखवलं तिथं मी प्रॉपर परिंचाच आहे, म्हणजे सासवडच्या जवळचे, पुण्यापासून पन्नास किलोमीटर अंतरावर माझं गाव आहे. आणि खूप दिवसानंतर ना खूप दिवसाची इच्छा होती पप्पांची की मंदिरावर एक मस्त असं नाव द्यायचं होतं ॲक्रेलिकचं. तर पहिले असं थोडंसं छोटं होतं, मग नंतर ना पप्पांनी मोठं केलं ते आणि एक भारीवालं मस्त असं ॲक्रेलिकचं लाईटवालं नाव दिलेलं आहे. आता जत्रा पण जवळ आलेली गावाची, त्यामुळं पटकन आम्ही ते लावून घेतलेलं आहे. एकदम जबरदस्त दिसतंय. आणि मला शंभर टक्के सांगा की कोण कोण कुणाला कुणाला माहीत नव्हतं की मी परिंचाचा आहे आणि कोण कोण इथं परिंचाचा आहे, वीर परिंचाचा आहे, जे इथं ब्लॉग बघतंय. आणि हे सगळं करताना मला थोडंसं भूतकाळात जाऊन थोड्याशा गोष्टी आठवल्या की पप्पांनी काय काय कामं केलं, त्यानंतर पप्पानंतर जेव्हा माझ्याकडे कामं आली तेव्हा मी पण काय काय कामं करून आम्ही इथपर्यंत पोहोचलो, राय परफॉर्मन्स उभं केलं. म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगायला गेलं तर पप्पा आधी रिक्षा चालवायचे, त्या रिक्षानंतर बस घेतली, बसच्या दोन तीन बस झाल्या. मग मी नंतर आमचा ट्रॅव्हल्सचा बिझनेस जॉईन केला वयाच्या अठराव्या एकोणीसाव्या वर्षी. आणि तिकडून नंतर परत तीन वर्ष ते काम केल्यानंतर लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊन नंतर मी या क्षेत्रात वळलो. पण त्याच्या आधी जेव्हा बस वगैरे होत्या वगैरे सगळ्या होत्या त्या टायमाला पण मी आता खूप लोकांना माहिती नाही, मी आत्ता सांगतो तुम्हाला की त्या टायमाला पण मी मार्केटमध्ये हमालीचं पण काम केलेलं आहे. तिथं ड्रायफ्रूटचं एक होतं द्वारका ट्रेडर्स म्हणून आहे अजून पण तिथं मार्केटमध्ये गाळा, तर तिकडं मी हमालीचं पण काम केलेलं आहे दहावी पास झाल्यानंतर मोबाईल घेण्यासाठी. त्यानंतरनं गाडी धुणे आणि पेपर टाकणे ही पण कामं केलेली आहेत. का? कारण की मला गाडी घ्यायची होती. हां, आणि ते वालं काम मी मोबाईलसाठी केलं होतं मार्केटमध्ये. आणि हे मला नंतरनं मी अकरावी झाल्यानंतर मला गाडी घ्यायची होती, सो मग मी त्यासाठी पेपर टाकायचे आणि गाडी धुवायचे, दोन्ही कामं केले. त्यानंतरनं रोडवर बल्ब विकणे, त्यानंतरनं रोडवर कपडे विकणे, म्हणजे खालच्यातले खालचे पण कामं करून मी आज इथपर्यंत पोचलेलो. त्यामुळं मला इथं पोचलेल्या ह्या जागेची, ह्या बसलेल्या ह्या खुर्चीची मला भरपूर किंमत आहे आणि मला भरपूर या गोष्टीचा स्वतःला थोडासा आनंद होतो की एवढं सगळे कामं केल्यानंतर ना आपण इथपर्यंत पोचलोय आणि आता सगळं एकदम सुखकर आहे. आणि ज्या एका टायमाला आपण गाड्या धुवत होतो त्या आता तीन तीन गाड्या आपल्या दारात उभ्या आहेत आणि सगळं आता मस्तपैकी चाललेलं आहे. सो हे खूप चांगलं वाटतं. आणि याच्यामध्ये जर कोणाची मदत असेल तर ती सगळ्यात जास्त मदत तुमची आहे. इंस्टाग्रामवर जे मला फॉलो करतात खूप सारे मित्र माझे ते, यूट्यूबवर आता सध्या खूप लोक मला फॉलो करतात ते, आणि भरपूर लोक. आणि आत्ता तर मी सध्या जिथं जिथं फिरतोय ते राय परफॉर्मन्सचे जे आपले फॉलोअर्स आहेत ते एवढं भरपूर प्रेम, एवढं भरपूर प्रेम, म्हणजे मी जिथं दिसतोय तिथं ऑलमोस्ट मी नाशिकवरनं येताना दोन जागी माझ्याकडून टोल पण नाही घेतला. तिथं मित्र भेटले, फॅन्स भेटले आपले की दादा राहू द्या. प अशा खूप साऱ्या गोष्टी लाईफमध्ये घडतायत, सो खूप आनंद होतोय आणि अशाच गोष्टी अजून घडायला पाहिजेत. मी असंच तुमच्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ कॉन्टेंट्स घेऊन येत राहील. रायबा परफॉर्मन्समध्ये पण आमचं भयानक वर्क चालू आहे आणि आता थोडंसं रेनोव्हेशन वगैरे चालू होतं, त्यामुळं मला माझ्या अकाउंटवर व्हिडिओ टाकता येत नव्हते आणि मग त्या प्रॉब्लेम्समुळं जरा पोस्टिंग कमी होत होती. सो पब्लिक थोडीशी नाराज झाली असेल की बाबा एक मिलियन झाले, आता तू निवांत झाला, एक मिलियनचं हे टाकून ओके झाले काम. नाही मित्रांनो, लवकरच तुमच्यासाठी परत येईल. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची होती या ब्लॉगमध्ये की खूप लोक मला म्हणतात की दादा तू सिंगल सिंगल सांगून अचानक असं केलं, मित्रा तुला वाटत नाही का रे माझं लग्न व्हायला पाहिजे होतं किंवा माझं लग्न व्हावं असं तुला वाटत नाही का रे? का वाटत नाही मित्रा? तुमच्यातला एक सिंगल मित्र कुठंतरी कमिटेड झाला याचा तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे. माझा सगळ्यांना आशीर्वाद असणार आहे की दादा तुमचं पण लवकर जुळू द्या, काय वाद नाहीये. आणि हा, खूप लोक मला म्हणतात की दादा तू सिंगलवाले व्हिडिओ टाकायचे सोडणार आहेस का, सिंगलवाले व्हिडिओ टाकणार आहेस का नाही? टेन्शन नाही मित्रांनो, तुमच्या वहिनीची फुल परमिशन आहे की टाक तू, काय वाद नाही. तर लवकरच आपण ते व्हिडिओ पण चालू करणार आहे. मला फक्त एवढंसं लोडमधनं उरकू द्या, दुकानाची कामं संपू द्या, ओपनिंग होऊ द्या, त्यानंतर धुवा करूया आपण. सो आता या ब्लॉगमध्ये आज एवढंच असणार आहे, कारण माझं डोकं खूप दुखतंय. आम्ही दिवसभर उन्हामध्ये होतो. ह्याला तर झोप आली, रात्री एक वाजलेलं आहे जवळजवळ आणि याला झोप आलेली आहे. डन, विषय डन. आणि हा, तुम्हाला जाता एक गोष्ट सांगायची आहे, जर तुम्हाला आयफोन फिफ्टीन जिंकायचा असेल तर मी दिलेल्या लिंकवरून डाउनलोड करा माय इलेव्हन सर्कल आणि जिंका एक करोड रुपये, एक्सयूव्ही कार आणि खूप सारी मोठी मोठी बक्षीस आहे. आणि हा, फर्स्ट डिपॉझिटवर मिळवा वीस टक्के एक्स्ट्रा कॅश. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली. सो मित्रांनो, एवढाच विषय. आता निवांत मी जातो घरी, झोपतो, ब्लॉग एडिट करतो, अपलोड पण करायचं. आणि आजचा ब्लॉग कसा झाला मला शंभर टक्के सांगा. मला खूप डोक्याला ताप झाला होता. आणि हे बघा अशोक मामा, अहो काय राव तुमचा डायलॉग आहे आता, जाऊ द्या जाऊ द्या, उद्या नको टाकतो मी तुमचीच क्लिप.
डायलॉग उद्या.
हो द्या अशोक मामा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you.